नमस्कार मैत्रिणींनो, lifestyle with Divya चॅनेलवरती तुमच्या सर्वांचे स्वागत आहे.
आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे सध्या खूपच जास्त व्हायरल होत असलेल्या महाराष्ट्रीयन साड्या. सध्या खास कार्यक्रम, लग्न यासाठी या साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. आज मी तुमच्यासाठी या साड्या अगदी कमी किंमतीत घेऊन आली आहे आणि यातील अवेलेबल असलेले कलर्स सुद्धा शेअर केलेले आहेत. खूपच सुंदर असा नवीन प्रकार आहे. सॉफ्ट सिल्क डबल टोनमध्ये फॅब्रिक आहे. डबल टोनमुळे साडीला खूपच रिच रॉयल असा लुक येतोय आणि सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन आणि गोल्डन जरी डिझाईनमध्ये नारायण बॉर्डर आहे आणि सुंदर असा जरी डिझाईनमध्ये पदर आहे. खूपच छान साडी आहे आणि ब्लाऊज पीस हे कंट्रास्ट कलरमध्ये आहे. खूपच छान स्मार्ट लुक देणारी साडी आहे. या साडीचे सध्या खूपच जास्त व्हायरल होत असलेले दोन कलर्स आणि किंमत व्हिडिओच्या शेवटी शेअर केलेले आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण पहा आणि आवडल्यास लाईक करा आणि असेच नवनवीन फॅशन रिलेटेड व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या lifestyle with Divya चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. या नवीन फॅशनमध्ये असलेल्या साड्या तुम्हालाही हव्या असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हॉट्सॲप नंबर दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला आवडलेल्या साडीचा स्क्रीनशॉट घेऊन पाठवा आणि ऑर्डर करा.